नमस्कार, मी आहे आंतरराष्ट्रीय मास्टर आणि फिडे ट्रेनर प्रथमेश मोकल आणि तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की बुद्धिबळाचं नोटेशन काय असतं, ते सिम्बॉल्स काय असतात आणि ते नोटेशन वापरून आपल्याला पटावर डाव कसा मांडता येतो किंवा दुसऱ्या बाजूने आपण पटावर खेळी खेळलो की त्याची नोटेशनमध्ये कसं लिहिता येते स्कोरशीटवर. याचं कारण काय आहे की आपल्याला जर का कॉम्प्युटरवरनं किंवा मोबाईलवर खेळत असू तर नोटेशन आपोआप येऊनच जातं. पण जेव्हा आपण पुस्तकांमधनं किंवा कधीकधी न्यूजपेपरमध्ये छापून आलेला गेम असतो, तो जेव्हा डाव लावत असतो आपण पटावर, तेव्हा ते नोटेशन आपल्याला वाचता आलं पाहिजे आणि तशाच प्रकारे पटावर ते मांडता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण स्पर्धेत जेव्हा खेळायला जातो, प्रत्यक्षात जेव्हा खेळत असतो तेव्हा आपल्याला स्कोरशीटवर आपल्या moves लिहाव्या लागतात आणि त्यासाठी आपल्याला नोटेशन नीट माहीत असलं पाहिजे. तर सर्वात प्रथम आपण बघूयात की जे छायाचित्र आपण पाहिलं व्हॅल्यू ऑफ पीसेससाठी, तेच आपल्याला नोटेशनसाठी उपयोगी पडेल. पुन्हा एकदा आपल्याला नोटेशन पुन्हा बघता येईल. एकदा प्यादे म्हणजे पॉन आणि त्याचं नोटेशन पी असतं. नाईट, घोडा म्हणजे नाईट आणि के सायलंट असल्यामुळे त्याचं नोटेशन एन असतं. उंट बिशप, नोटेशन बी. हत्ती म्हणजे रुक, नोटेशन आर. वजीर किंवा राणीचं नोटेशन क्यू येतं कारण ती क्वीन असते. आणि राजा म्हणजे किंग, नोटेशन के असतं. आता हे नोटेशन कसं वापरलं जातं आपण पाहूयात. तर पहिलं म्हणजे आपल्याला बघायचं आहे की पॉन जरी नोटेशन पी असलं तरी गेले 25-30 वर्ष जेव्हा अल्जेब्राईक नोटेशन वापरलं जातं आहे तेव्हा पॉनचा पी हा लिहिला जात नाही, हा वगळला जातो. नुसतं स्क्वेअरचं नाव लिहिलं जातं. पूर्वी ओल्ड नोटेशनमध्ये लिहायचे पी E4, पण आता पी वगळला जातो आणि नुसतं E4 लिहिलं जातं. आता बघायचं की सपोज आपण वाचतोय नोटेशनमध्ये E4 लिहिलंय, तर आपल्याला ही खेळी कशी पटावर मांडायची आहे, तर E4 हा स्क्वेअर शोधायचा आहे सगळ्यात आधी आपल्याला. तर ई लाईन ई फाईलमध्ये चौथ्या रांगेत हा स्क्वेअर येतो E4. ठीक आहे. आता इथे कुठेच एन बी कॅपिटलमध्ये काहीच नाही, एन बी आर म्हणजे knight, bishop, rook, queen, king काहीच नाही आहे. जर का काही कॅपिटलमध्ये नाही आहे, नुसतं स्क्वेअरचं नाव आहे, म्हणजे ही प्याद्याची खेळी आहे. सो प्याद्याची खेळी आहे E4. आपण खेळणार प्यादं E4ला. ठीक आहे, आपण मांडणार पटावर E4. तसंच काळ्याची खेळी दिली आहे E5. एकदा पांढऱ्याची खेळी असते, एकदा काळ्याची खेळी. सो पुढची खेळी जी आहे, पुढचा नंबर न येता जेव्हा त्याच्यासमोर पुढची खेळी असते ती E5 लिहिलेली आहे. आपल्याला पुन्हा एकदा स्क्वेअर शोधायचा आहे. ही E5लच आहे. फिफ्थ रँक E5 म्हणजे हा स्क्वेअर. आता इथे कुठलं प्यादं येतं आहे, अर्थातच हे प्यादं, तर ही प्याद्याची मूव आपण खेळणार E5. पुढची खेळी आपल्याला मांडायची आहे NF3. Second move आहे NF3. N म्हणजे काय, नाईट. आपल्याला माहिती आहे नाईटचं स्पेलिंग जरी केने सुरू होत असलं तरी के सायलंट आहे. एन हा नाईटचा सिम्बॉल आहे, तर आपल्याला नाईट खेळायचा आहे. पण पटावर दोन नाईट आहेत, एक B1ला आहे, एक इकडे G1ला आणि एक G1 B1 दोन नाईट आहेत. तर कुठला नाईट खेळायचा आहे यासाठी आपल्याला महत्त्वाचं पहिल्यांदा आहे की स्क्वेअर बघणं. सो नाईट F3 लिहिलं आहे म्हणजे स्क्वेअर F3 आहे. F3 square बघूया, हा F3 square आहे इथला. आता या स्क्वेअरवर कुठला नाईट येऊ शकतो या दोनपैकी? अर्थातच हा G1चा नाईट, म्हणून आपण खेळणार नाईट F3. पुढची काळ्याची खेळी आहे नाईट C6. आपल्याला तसंच C6 हा स्क्वेअर शोधायचा आहे. C फाईलमध्ये 6th रँकमध्ये हा स्क्वेअर आहे. दोनपैकी कुठला नाईट येऊ शकतोय? B8चा नाईट, म्हणून आपण खेळणार नाईट C6. पुढची खेळी आहे बिशप B5. तर हा बिशप जो आहे B5 square पहिल्यांदा आपण शोधायचा आहे. B5 square आहे B5, पांढरा स्क्वेअर आहे, अर्थातच पांढऱ्या रंगाच्या स्क्वेअर्सवर असलेला बिशप B5ला येणार, म्हणून आपण B5 खेळू शकतो. दुसरा बिशप काही तिकडे जाणार नाही आहे. अशाच पुढे काही moves आपण बघितल्या तर मी काही महत्त्वाच्या वेगळ्या moves असतील त्या तुम्हाला दाखवतो. D3, आता बघूया D3. प्यादा सुरुवातीला एक घर जाऊ शकतं किंवा दोन घर, तर D3 ही मूव आहे, स्क्वेअर आहे D3, त्यामुळे हे प्यादं D3ला जाणार. क्वीन D7, आता क्वीन D7, D7 हा स्क्वेअर शोधला, क्वीन येणार आहे म्हणजे क्वीन एकच आहे पटावर, त्यामुळे काही कन्फ्युजन नाही, क्वीन D7. ठीक आहे. पुढची मूव बघा महत्त्वाची म्हणजे नाईट B D2. हे कसं मांडायचं आपल्याला? आता मेन स्क्वेअर शेवटी जे लिहिलेलं आहे D2 square, तिथे नाईट येणार आहे, पण या ठिकाणी दोन नाईट येत आहेत. B1चा पण येऊ शकतो D2ला आणि F3चा पण D2ला येऊ शकतो. तर यांच्यात फरक शोधण्यासाठी फाईलचा कुठल्या ठिकाणी नाईट आहे, नाईट B D2 म्हणजे हा B1चा जो नाईट आहे तो D2ला येणार आहे, knight B not knight F. जर का हा नाईट खेळणार असता तर नाईट F D2 लिहिलेलं असतं. तर असं आपण ओळखलं की नाईट B D2ला येणार, म्हणजे हा नाईट बीचा D2ला आला. तशाच प्रकारे कॅप्चर कसं लिहितात, प्याद्याने मारणं. सपोज आता समजा काळ्याने D5 move खेळलेली आहे, तर प्याद्याने प्यादं मारणं ही बघा मूव्ह ई गुणाकारची जी साईन आहे E into D5. तर पहिलं म्हणजे स्क्वेअर कुठे मारणार आहे, D5 स्क्वेअरवर आपल्याला काहीतरी न्यायचं आहे, तर हा स्क्वेअर आहे D5, बरोबर. आता E into D5 आहे म्हणजे कुठलाही मोठा कॅपिटल सिम्बॉल नाही, म्हणजे पीस नाही मारत आहे, प्यादच मारतोय, काही लिहिलेलं नाही म्हणजे. मग ईचं प्यादं हे D5ला, प्यादं तिरपं मारतं, त्यामुळे E into D5 म्हणजे प्याद्याने प्यादं मारणं. तसंच पुढची मूव लिहिली आहे नाईट N into D5 म्हणजे घोडा D5ला मारणार आहे. पुन्हा एकदा D5 square शोधला आपण, आत्ताच तिथे मारलंय, तर घोडा कुठला मारणार आहे D5ला, हा तर नाही मारू शकत, हा याचे अडीच घर होत नाही तिथे, म्हणजे घोडा F6चा D5ला मारणार नाईट इंटू D5.
आता दोन घोडे जर का एकाच स्क्वेअरवर जात असतील किंवा कुठलेही दोन उंट, दोन हत्ती एका स्क्वेअरवर जात असतील तर मगाशी मी तुम्हाला दाखवलं की फाईलच्या प्रमाणे त्यांचा फरक बघू शकतो आपण. पण समजा ते एकाच फाईलवर असतील तर त्यांचा फरक शोधण्यासाठी ती रँक दिलेली असते. म्हणजे आता नाईट 1 H2 असं दिलं, H2 स्क्वेअरला नाईट येणार आहे, दोन नाईट येऊ शकतात, दोन्ही F फाईलमध्ये आहेत. मग नाईट 1 H2 म्हणजे फर्स्ट रँकवरचा नाईट H2ला जाणार आहे. ही खेळी झाली, बरोबर. तर अशा खेळ्या खेळल्या जातात. आणि सपोज म्हणजे शेवटी समजा प्याद्याचं वजीर होत असेल तर कसं लिहिलं जातं, तर इथे लिहिलंय D8 queen check. कधी कधी इक्वल टू लिहिलेलं असतं किंवा आपण स्वतः स्कोरशीटवर लिहिताना इक्वल टू लिहू शकतो की प्यादं आठव्या घरात पोचलं, त्याचं प्रमोशन झालं तर D8 queen check म्हणजे प्यादं आठव्या घरात गेलं, प्यादं आपल्याला हातात वजीर घ्यायचा आहे, क्वीन म्हणायचं आहे आणि प्यादं उचलून वजीर आठव्या घरात ठेवायचा आहे इकडे आणि क्लॉक प्रेस करायचं आहे, गेमच्या शेजारी जे क्लॉक असतं. सो अशा प्रकारे खेळलं जातं. आता हीच गोष्ट दुसऱ्या बाजूने करता येते की तुम्ही समजा खेळताय tournament मध्ये, स्पर्धेत तुम्ही खेळताय आणि तुम्हाला स्कोरशीटवर तुमची मूव लिहायची, तर तुम्ही कशी लिहिणार? उदाहरणार्थ तुम्ही खेळलात, काळ्याने खेळली A6 move, ही मूव्ह काळ्याने प्यादं पुढे आणलं तर तुम्ही काय लिहिणार? हे बघा, पहिल्यांदा प्यादं पुढे येतं तेव्हा फक्त आपण स्क्वेअरचं नाव लिहितो, बरोबर. मग हा स्क्वेअर कुठला आहे? A6. तर ब्लॅकच्या कॉलममध्ये, काळ्याच्या मूव्सच्या कॉलममध्ये आपण A6 लिहिणार. आता सपोज मी खेळलो, उंट मागे घेतला तर काय मूव लिहिणार? बिशपची मूव आहे म्हणून मोठा कॅपिटल B square लिहिणार, A4, A4 square, BA4. हे बघा इकडे तुम्हाला दिसेल, त्याच प्रकारे BA4 लिहून येतंय. पुढची मूव खेळला ब्लॅक, नाईट F6, घोडा खेळला आहे त्यामुळे नाईट आणि स्क्वेअर F6 असं तुम्हाला लिहायचं आहे. सो हे तुम्हाला मग स्कोरशीट लिहिण्यासाठी उपयोगी पडेल आणि पुस्तकातनं किंवा न्यूजपेपरमधनं काही डाव छापून आला कोणाचा, कधी कार्लसन, आनंद यांचा, प्रज्ञानंदा यांचा डाव छापून आला तरी तुम्हाला प्रत्यक्षात पटावर मांडता येईल, यासाठी आहे. आता हे बघाल तुम्ही काही सिम्बॉल्स असतात, म्हणजे आता हे कॅसलिंग नंतर हे इक्वल, इक्वलच्या खाली प्लस, या सिम्बॉलचा अर्थ काय होतो तर ही पोझिशन ब्लॅकसाठी थोडीशी चांगली आहे म्हणून स्लाइट प्लस, इक्वलच्या खाली प्लस आहे. तर सिम्बॉल्स मी तुम्हाला थोडे सिम्बॉल्स दाखवतो. हे सिम्बॉल्स आहेत म्हणजे हे बघा डाव्या बाजूला प्लसच्या खाली इक्वल म्हणजे पांढऱ्याची पोझिशन थोडीशी बेटर आहे, इक्वलच्या खाली प्लस म्हणजे काळ्याची पोझिशन थोडी बेटर आहे, प्लसच्या खाली मायनस एकच रेष आहे म्हणजे पांढऱ्याची पोझिशन जास्ती बेटर आहे, थोडी नाही जास्ती बेटर आहे. सेम मायनसच्या खाली प्लस म्हणजे काळ्याची पोझिशन जास्ती बेटर आहे. प्लस मायनस सेपरेट म्हणजे अगदी विनिंग पोझिशन झाली, जिंकण्याची पोझिशन आहे. इक्वल म्हणजे पोझिशन इक्वल आहे. अनक्लिअर म्हणजे डावात जे चालू आहे ते कोणासाठी चांगलं आहे शोधणं इतकं अवघड आहे, इतकं कॉम्प्लिकेटेड आहे, इतकं डेंजरस चालू आहे की unclear. With compensation for material म्हणजे समजा एका खेळाडूने बळी दिला, कुठला घोड्याचा बळी दिला, तर त्या बदल्यात त्याच्याकडे काय आहे, आक्रमण करण्यासाठी काहीतरी मिळालं आहे किंवा एक पास्ट पॉन आहे जे प्यादा आठव्या घरात नक्कीच जाणार आहे आणि त्याचा वजीर होईल किंवा हत्ती होईल, what ever, त्यासाठी विथ कॉम्पन्सेशन ऑफ मटेरियल. हे आणखीन काही सिम्बॉल्स आहेत. डेव्हलपमेंट ॲडव्हान्टेज म्हणजे कोणाचे Pieces सुरुवातीच्या जागेवरनं बाहेर आलेत, कोणाचं सैन्य बाहेर आले, त्यासाठी डेव्हलपमेंट ॲडव्हान्टेज. आता हे सगळे सिम्बॉल्स मी तुम्हाला नाही सांगत, पण सोपेवाले नक्की सांगतो. ही एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे गुड मूव असते. डबल एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे एक्सलंट मूव, खूपच भारी मूव. <laughs> मिस्टेक, एक क्वेश्चन मार्क म्हणजे मिस्टेक, चूक झाली. डबल क्वेश्चन मार्क म्हणजे ब्लंडर, अरे घोडचूक झाली, काहीतरी वजीरच कोणीतरी देऊन टाकला, हत्तीच फुकट देऊन टाकला, घोडचूक झाली, डबल एक्सक्लेमेशन, डबल क्वेश्चन mark. हा सिम्बॉल आहे डिझर्विंग अटेन्शन, म्हणजे एक्सक्लेमेशन आणि मग क्वेश्चन मार्क म्हणजे हां ही मूव खेळायचा विचार करता येऊ शकतो आपल्याला. पण ते उलटं असेल, आधी क्वेश्चन मार्क असेल तरी डुबियस मूव आहे, म्हणजे ही अगदी मिस्टेक नाही पण थोडीशी खराब मूव आहे. With the idea, only move, square म्हणजे अरे ही एकच खेळी आहे, आता ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी काही खेळला तर हारेल, म्हणून ही only move. Better semi circle आला म्हणजे बेटर is, म्हणजे ही मूव जरा जी मूव खेळली गेली त्यापेक्षा ही मूव बेटर होती. हे centre, king side, queen side असे ते सिम्बॉल्स आहेत आणि त्याचा वापर पुढच्या स्टेजमध्ये म्हणजे नुसता डाव मांडणं नाही तर डावात मांडताना मूव कुठली चांगली होती, कुठली वाईट होती किंवा कोणाची पोझिशन चांगली आली, हे पण डावाच्या नोटेशनमधनं आपल्याला या सिम्बॉल्समुळे कळू शकतं. ठीक आहे. मुळात म्हणजे सिम्बॉल्स तुम्हाला दाखवायचे झाले तर आता हे बघा, नाईट F1 better is म्हणजे सेमी सर्कल आपण बघितलं, अरे पांढरा खेळला H3, ही तर खराब मूव होती, थोडीशी खराब होती कारण क्वेश्चन मार्क आणि मग एक्सक्लेमेशन मार्क आहे, पण त्यापेक्षा बेटर मूव झाली असती A4 with attack. तसंच रुकी 1 नंतर पोझिशन इक्वल होती हे आपल्याला लक्षात येतं. नाईट 1 H2 म्हणजे मग नंतर प्लस खाली इक्वल साईन आहे, म्हणजे पांढऱ्याची पोझिशन थोडीशी बेटर होती. किंवा आपण बघूयात इथे डबल एक्सक्लेमेशन मार्क, अरे खूपच भारी मूव केली, याला हत्तीच मिळाला. किंवा सिंगल एक्सक्लेमेशन मार्क, काहीतरी त्याच्यातनं ॲडव्हान्टेज मिळाला, प्रतिस्पर्ध्याचा काहीतरी काउंटर play होता, काहीतरी आक्रमण करण्याचा चान्स होता तो काढून घेतला. असे सगळे सिम्बॉल्स असतात आणि या सिम्बॉल्समुळे आपल्याला डावाबद्दल अधिक माहिती मिळते. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं का आणि तुम्हाला आणखीन काय नवीन शिकायचं आहे. मी असा प्रयत्न करतोय की अरे कोणाला पुस्तकातनं काही शिकायचं असेल, काही मांडायचं असेल डाव, तर कसा फायदा होईल यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. आशा करतो की तुम्हाला आवडला असेल. कमेंट, लाईक, सबस्क्राईब तुम्ही करू शकता. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.